नमस्कार. माहिती आणि विश्लेषणात्मक सेवा संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कंपनीसाठी सारांश डेटासह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. आम्ही तुम्हाला कॉर्पोरेशनचे सर्व पॅरामीटर्स अधिक काळजीपूर्वक पाहण्यासाठी आमंत्रित करतो. हे पुनरावलोकन 05 एप्रिल 2025 पर्यंत वर्तमान माहिती वापरून तयार केले गेले. बँक होल्डिंग 93 कंपन्या मूल्यांकनात भाग घेतात आणि हे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या निकालांच्या आधारे घेतलेले निर्णय पाहू. कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. 10 पैकी उणे 2 गुण. उपवर्गासाठी सरासरी गुण 0 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये एकंदरीत. लक्षात घ्या की संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी एकूण सरासरी स्कोअर 1.9 पॉइंट्स आहे. 6.5% उपश्रेणीमधील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु आपण ही वस्तुस्थिती लक्षात ठेवली पाहिजे. $2508 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. कंपनीचे ताळेबंद भांडवल $324.49 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल 2143 अब्ज डॉलर्स आहे. बाजारातील व्यापलेल्या संभागांची आणि शिल्लक भांडवलीकरणाची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू शकतो.
ताळेबंद भांडवल 15.143% आहे, जे स्टॉक मार्केट कॅपिटलायझेशनच्या शेअरपेक्षा 35% कमी आहे. बाजारातील कंपनीच्या वाटा आणि उपवर्गातील शिल्लक भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. विश्लेषित कंपनीचे कर्ज 0.754 अब्ज इतके आहे. बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनसाठी कर्ज दायित्वे कंपनीच्या भांडवलाच्या 228% आहेत. कंपनीच्या कर्ज दायित्वांवर परिणाम खूप वाईट -2 गुण. कंपनीचे बाजारभाव ते नफा गुणोत्तर 10.3 आहे. 9.6च्या उपवर्गासाठी सरासरी, जे उपवर्गापेक्षा 7% जास्त आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत कमाईच्या सूचकांसाठी स्टॉकच्या किमतीचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $56,860 दशलक्ष इतका होता. येत्या 12 महिन्यांसाठी भविष्यातील कमाई $55,626 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे, जे सध्याच्या क्षणापेक्षा 2.2% कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 2.1 आहे. 1.3ची उपश्रेणी सरासरी उपश्रेणी सरासरीपेक्षा 62% जास्त आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत बाजार मूल्याच्या निर्देशकांचे मूल्यमापन सहनशील -0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $282,670 दशलक्ष होता. आगामी 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल $276,530 दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे. हे सध्याच्या तुलनेत 2% कमी आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. विक्री मार्जिन 20.1% आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी 13.1% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 7% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 12.409% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 89% कमी आहे.
संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी भांडवलाची रक्कम 1853,000 डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी 981,000 डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 88.9% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचा अंदाज सहन करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा 179.3 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीसाठी सरासरी 102,000 डॉलर्स आहे आणि उपश्रेणी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील सरासरी फरक 76% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. प्रति कंपनी कर्मचारी विक्रीचा वाटा 891 डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये 777,000 डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 15% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचा अंदाज चांगले 0.5 गुण. उपश्रेणी सरासरी 0.9%च्या तुलनेत शेअर्स शॉर्टेड 0.9% आहेत. हे संभाव्य लहान दाबाचे सूचक आहे. तर उपवर्गात ही पातळी अंदाजे 28% आहे. कंपनीच्या शेअर्सचे वास्तविक मूल्य अंदाजे $210 आहे. कंपनीच्या शेअरच्या किमतीसाठी एकमत अंदाज अंदाजे $269 आहे. वास्तविक मूल्यांकन आणि एकमत अंदाजाची गतिशीलता अंदाजे 28% आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया, जे उपलब्ध आहे त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये हेल्प सिस्टमद्वारे दिलेल्या सीझनमध्ये घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि विनामूल्य आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक मूल्यांकन संदर्भ प्रणाली GURU.Markets पुढील निर्णय घेण्यात आला. डील उघडू नका, कारण सध्याचा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल जनतेचे आभार. GURU.Markets. तुम्ही संपूर्ण जगातील सर्वात छान प्रेक्षक आहात.